कोपरगाव शहरातील छत्रपती संभाजी महाराज सर्कल येथील RC कॉम्प्लेक्सच्या गाळा नंबर 4 मधील साई आशा औषधघर या मेडिकल दुकानाचे मालक सचिन शिरोडे यांनी पाण्याची बाटली उधार न दिल्याचा राग आल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक संदीप पगारे यांनी चक्क मेडिकल दुकानच पेटवून दिल्याची घटना 14 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे.
घेतलं ते तर त्यातलं इव्हिडन्स नको काही पोलिसांनी सांगितलं 2 दिवस राहू द्या,
या संदर्भात 15 फेब्रुवारी रोजी उशिराने कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पंचनामा.
या घटनेबाबत सचिन निंबा शिरोडे, राहणार साई वृंदावन कॉलनी, टाकळी रोड, कोपरगाव यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले की, नगरसेवक संदीप पगारे याने माझ्या दुकानात येऊन पिण्याच्या पाण्याची बाटली उधार मागितली. त्यास मी नकार दिल्याने संदीप सावळेराम पगारे, संदीप एकनाथ पगारे आणि आणखी एक अनोळखी व्यक्ती यांनी फोनवरून शिवीगाळ केली. तसेच मेडिकलच्या काउंटरचा दरवाजा तोडून बळजबरीने आत प्रवेश केला. तसेच मला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून नगरसेवक पगारे याने 10 रुपयांची किंमत करतो का? मी नगरसेवक आहे, तू कोणाकडे पैसे मागतो समजते का? तुम्ही आमच्या जीवावर मोठे झालात, तुमचे दुकान जाळून टाकील. तुम्ही सकाळी दुकान उघडले तर येथे येऊन तमाशा करीन आणि तुमच्या नावे अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करीन, अशी धमकी दिली. त्यानंतर मी मेडिकलला कुलूप लावून भावाच्या मेडिकलमध्ये गेलो असता काही वेळानंतर वरील तिघांनी कशाच्या तरी साहाय्याने मेडिकलला जाळून टाकले, अशी फिर्याद मेडिकलचे मालक सचिन शिरोडे यांनी दिली आहे. या संदर्भात पोलिसांनी वरील आरोपींच्या विरोधात कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात भादवी कलम 452, 436, 427, 323, 504, 506 तसेच 34 प्रमाणे गुन्हा नोंदवला असून घटनेचा पुढील तपास राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भारत नागरे हे करत आहेत.
टाऊनमध्ये सचिन शिरोडे नामक व्यक्ती त्यांचे कोपरगाव शहरामध्ये साई आशा मेडिकल स्टोअर आहे आणि 14 तारखेला रात्री 8:30 वाजताच्या सुमारास ते मेडिकल स्टोअरमध्ये हजर असताना कोपरगावमध्ये राहणारा संदीप एकनाथ पगारे नावाचा इसम त्यांच्या मेडिकलमध्ये आला व संदीप सावळेराम पगारे यांनी बिस्लेरीची बॉटल मागितलेली आहे आणि त्यावरून हे मेडिकलच्या मालकाने त्यांच्याकडे पैशाची मागणी केली असता त्यांनी त्याच्याशी वादावादी केली आणि हुज्जत घातली आणि त्यानंतर संदीप सावळेराम पगार हे नगरसेवक आहेत राष्ट्रवादीचे, यांनी त्यांना फोनवरून शिवीगाळ व दमदाटी केली व तू आमची 10 रुपयाची लागी काढतोस का असं म्हणून तर दमदाटी केली व त्यानंतर तुला बघून घेतो आणि तुझ्या विरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा वगैरे दाखल करतो अशी धमकी त्यांना दिली आणि जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्यानंतर सदरचे मेडिकल स्टोअरचे मालक आहेत हे त्यांचं मेडिकल स्टोअर बंद करून घरी भावाकडे गेलेले असताना व भावाला सदरची घटना सांगत असताना त्यांना समजलं की त्यांच्या मेडिकल स्टोअरला कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी आग लावलेली आहे आणि संपूर्ण मेडिकल स्टोअर जळालेला आहे. तर त्यांनी सदर मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन पाहणी केली असता त्यांना समजलं की संदीप सावळीराम पगार, संदीप पगारे आणि त्यांचा अजून एक अज्ञात साथीदार अशा तिघा चौघांनी मिळून सदरची घटना केलेली आहे. आणि त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 61/19 कलम 436, 452, 427, 504, 507, 34 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि सदर गुन्ह्याचा तपास सध्या PSI Nagare साहेब हे करत आहेत आणि लवकरात लवकर सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये सदर आरोपींना अटक करून सदर गुन्हा उघडकीस आणत आहोत.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.